चला तर मंडळी, थंडीचा मोसम चालू झाला आहे आणि अशा कुडकुडत्या थंडीमध्ये मस्त असं गरमागरम सूप प्यायला कोणाला बरं आवडत नाही. तर आज मी माझं सर्वात फेवरेट असणारं चिकन मंचाव सूप बनवत आहे आणि या चिकन मंचाव सूप बरोबर चाव नसेल म्हणजेच फ्राईड नूडल्स नसतील तर मजा येणार नाही. त्यामुळे आपण अगदी सोप्या पद्धतीने मस्त असे कुरकुरीत परफेक्ट फ्राईड नूडल्सही बनवणार आहोत. आणि या सूपमध्ये आज मी कोणतीही टेस्टिंग पावडर, अजिनोमोटो वापरलेला नाही, तरीही अगदी रेस्टॉरंटसारखी perfect taste, perfect structure, perfect colour आणि परफेक्ट कन्सिस्टन्सी. नमस्ते, मी सत्या, Satya's Recipe Marathi या चॅनलवर आपले खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर पंजाबमध्ये खूपच थंडी पडली आहे आणि आपल्याकडे महाराष्ट्रातही खूप थंडी पडली असेल, त्यामुळे या थंडीमध्ये हे manchow सूप नक्की करून पहा, तुम्हालाही खूप आवडेल. तर हे manchow सूप बनवण्यासाठी भाज्यामध्ये आपल्याला शिमला मिरची, गाजर, कोबीज, कोथिंबीर आणि कांद्याची पात ही लागणारच आहे. याशिवायही तुम्ही तुमच्या आवडीच्या भाज्या यामध्ये वापरू शकता. या भाज्या व्यतिरिक्त मी फ्लॉवर आणि बीटरूट वापरणार आहे. हे पूर्णपणे ऑप्शनल असलं तरी बीटमुळे सूपला नॅचरल कलर येतो, त्यामुळे मी बीटही घेतला आहे. आता ह्या सर्व भाज्या अगदी बारीक चॉप किंवा कट करून घ्यायच्या. तर ह्या सर्व भाज्या मी अगदी बारीक अशा कट करून घेतल्या. त्याचबरोबर कांद्याच्या पातीला जो कांदा असतो तो ओला कांदाही एक कट करून घेतला. तर हे manchow सूप अगदी पटकन म्हणून तयार होतं, पण चॉपिंग कटिंगलाच खूप वेळ लागतो. तर पहा, मी सर्व भाज्या एकदम बारीक अशा कट करून घेतल्या आहेत. आता सूप बनवायला घेण्याआधी आपण फ्राईड नूडल्ससाठी नूडल्स उकडून घेऊ आणि दोनशे ग्रॅमचं हाक्का नूडल्सचं जे पॅकेट असतं ते पॅकेट मी हे फ्राईड नूडल्स बनवण्यासाठी वापरणार आहे. तर हे नूडल्स उकडण्यासाठी कढईमध्ये मी एक लिटर पाणी ठेवलं. पाण्याला चांगली उकळी आल्यानंतर यामध्ये अर्धा चमचा म्हणजे चवीनुसार मीठ ॲड केलं आणि हे दोनशे ग्रॅम नूडल्स यामध्ये ॲड केले. आता हे नूडल्स शिजण्यासाठी खूप जास्त वेळ लागत नाही, तर उकळत्या पाण्यामध्ये अगदी तीन ते चार मिनिटांमध्ये मस्त असे नूडल्स शिजले गेले आहेत. दोन ते तीन मिनिटांनंतर एखादा नूडल्स तोडून पाहायचा, अगदी सहज तुटतो, म्हणजे आपले नूडल्स शिजले गेले आहेत. आता हे नूडल्स एखाद्या चाळणीवरती काढून घ्यायचे आणि यावरती थंड पाणी ओतायचं आणि नूडल्सला हलक्या हाताने झाऱ्याने हलवून घ्यायचं. तर या नूडल्समध्ये लगेचच थंड पाणी घातल्यामुळे नूडल्सची कुकिंग प्रोसेस थांबते आणि झाऱ्याने अशा पद्धतीने नूडल्स हलवून घेतल्यामुळे नूडल्स एकमेकाला चिकटत नाहीत, अगदी मोकळे मोकळे होतात. तर हे नूडल्स दोन ते तीन मिनिटं चाळणीमध्येच पाणी नितळण्यासाठी ठेवलं आणि या नूडल्समधील पूर्णपणे पाणी नितळल्यानंतर एका प्लेटमध्ये पसरून घेतले, कारण नूडल्समधील पूर्णपणे पाणी नितळलं असलं तरी वरून अजून खूपच ओले आहेत. त्यामुळे नूडल्सवरील एक्स्ट्राचं पाणी सुकण्यासाठी ही प्लेट आता पाच मिनिटं बाजूला ठेवून देऊ आणि तोपर्यंत आपण soup बनवून घेऊ. तर एका कढईमध्ये दोन चमचे तेल घेतलं, यामध्ये दोन चमचे चॉप केलेला लसूण ॲड केला, एक चमचा चॉप केलेले आलेही ॲड केले आणि हाय फ्लेमवरती एक मिनिटभर आले आणि लसूण परतून घेतले. तर कोणताही चायनीज पदार्थ बनवत असताना गॅसची फ्लेम हाय ठेवायची आणि कढई पातळ तळाची घ्यायची. तर हाय फ्लेमवरतीच अगदी सोनेरी कलर येईपर्यंत आलं लसूण फ्राय करून घेतलं आणि यामध्ये दोनशे ग्रॅम चिकनचा खिमा ॲड केला. आता हा खिमासुद्धा मध्यम गॅसवरती तीन ते चार मिनटं चांगला परतून घ्यायचा आहे आणि हे चिकन परतत असताना चांगलं ब्रेक करून घ्यायचं, म्हणजे सूपमध्ये हे चिकनचे जे चंक्स असतात ते खूप छान लागतात. आता एक मिनिटभर चिकन पहिल्यांदा परतून घेतलं आणि यामध्ये अर्धा चमचा मीठ आणि वन फोर्थ चमचा हळद ॲड केली आणि परत एकदा तीन ते चार मिनटं चिकन चांगलं परतून घेतलं. आता तुम्ही म्हणाल चार ते पाच मिनिटात चिकन शिजतं का? तर हो, कारण हे चिकनचे पीस नाहीत तर चिकनचा खिमा आहे, त्यामुळे खूप पटकन शिजतो. आता यामध्ये आपण बारीक कट करून घेतलेल्या भाज्या ॲड करू. तर प्रत्येक भाजी मी वन फोर्थ वाटी घेतली आहे. त्यामध्ये फ्लॉवर, गाजर, कोबी, बीट, शिमला मिरची, ओला पातीचा कांदा आणि वन फोर्थ वाटी कोथिंबिरीचे देठ ॲड केले. कोथिंबिरीच्या देठामुळे सूपला खूप छान टेस्ट येते, त्यामुळे कोथिंबिरीचे देठ नक्की वापरावे. आता या चिकनच्या खिम्यामध्ये भाज्या ॲड केल्यानंतर खूप वेळ परतायच्या नाही, कारण या भाज्या खूप वेळपर्यंत परतल्या गेल्या तर soup पिताना त्या क्रंची लागत नाहीत किंवा सूपमध्ये मॅश होऊन जातात. त्यामुळे फक्त एक ते दीड मिनिटासाठी भाज्या परतून घेतल्या आणि सर्वात शेवटी यामध्ये वन फोर्थ वाटी कांद्याची पात आणि एक चमचा मिरचीची पेस्ट ॲड केली. आता यामध्ये घालूया एक लिटर चिकनचा स्टॉक जो मी आधीच बनवून घेतला आहे आणि अर्धा लिटर गरम पाणी. तर हा चिकन स्टॉक वापरायचा नसेल तर पूर्णपणे दीड लिटर गरम पाणीही तुम्ही वापरू शकता, पण चिकन स्टॉक वापरल्यामुळे चिकन सूप अजून जास्त हेल्दी, टेस्टी आणि स्वादिष्ट बनतं. आता या सूपला एकसंधपणा येण्यासाठी म्हणजे दाटसरपणा येण्यासाठी कॉर्नफ्लॉवरची स्लरी ॲड करू. तर ही स्लरी बनवण्यासाठी मी एका बाउलमध्ये तीन टेबलस्पून कॉर्नफ्लॉवर घेतले, यामध्ये थोडंसं पाणी ॲड केलं आणि चांगलं मिक्स करून घेतलं. आता या सूपला एक चांगली उकळी आल्यानंतर यामध्ये ही कॉर्नफ्लॉवरची स्लरी ॲड केली, त्याचबरोबर चार चमचे सोया सॉस ॲड केला. तर हा नॉर्मल सोया सॉस होता, त्यामुळे इतका डार्क कलर येत नाही. तुमच्याकडे जर डार्क सोया सॉस असेल तर तो एक चमचा ॲड करू शकता. त्यानंतर एक चमचा काळी मिरी पावडर आणि अर्धा चमचा काळं मीठ घातलं. तर पहिल्यांदा चिकन शिजवताना आणि चिकन स्टॉकमध्येही मीठ वापरलं आहे, त्यामुळे मी अजून एक्स्ट्रा मीठ वापरलं नाही. त्यानंतर यामध्ये दोन चमचे व्हिनेगर ॲड केलं आणि सर्वात शेवटी या उकळत्या सूपमध्ये एक अंड फोडून ॲड करायचं. तर या अंड्याच्याही बारीक चंक्स तयार होतात आणि हे अंड्याचे चंक्सही soup पिताना खूप छान टेस्टी लागतात.
आता पहा, या उकळत्या सूपमध्ये अंड फोडून ॲड केल्यानंतर लगेचच चमच्याने हलवून हे अंड चांगलं मिक्स करून घ्यायचं. तर या चिकन मंचाव सूपमध्ये अंड घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण तुम्ही या सूपमध्ये एकदा अंड घालून नक्की ट्राय करून पहा, तुम्हालाही खूप आवडेल आणि सूपची टेस्टही वाढेल. तर या सूपमध्ये पहा किती मस्त भाज्यांचे, चिकनचे आणि अंड्याचे चंक्स तयार झाले आहेत. आता हे सूप अजून तीन ते चार मिनटं मीडियम फ्लेमवरती शिजवून घेऊ आणि आपलं सूप तयार होतंय तोपर्यंत आपण इकडे फ्राईड नूडल्स बनवून घेऊ. तर हे नूडल्स उकडल्यानंतर या नूडल्सवरती जे एक्स्ट्राचं पाणी होतं ते सूप बनवे तोपर्यंत पूर्णपणे सुकलं आहे. आता यावरती मी दोन चमचे कॉर्नफ्लॉवर टाकलं आणि चांगलं मिक्स करून घेतलं. खूप जास्त कॉर्नफ्लॉवर टाकायचं नाही, फक्त या नूडल्सला अगदी हलकंसं कोटिंग बसेल इतकंच टाकायचं, कारण जास्त कॉर्नफ्लॉवर झालं तर तेल खराब होतं. तर हे नूडल्स पहा अगदी मोकळे असे तयार झाले आहेत. आता हे नूडल्स तळून घेऊ. तर नूडल्स तळण्यासाठी तेल चांगलं कडकडीत गरम करून घेतलं आणि तेलामध्ये नूडल्स सोडून घेतले. तेल जर कमी गरम असेल तर नूडल्स तेलकट बनतात, त्यामुळे तेल चांगलं गरम करून घेतलं आणि अशा पद्धतीने तेलामध्ये नूडल्स सोडून घेतले. आता हे नूडल्स तेलामध्ये टाकल्यानंतर झाऱ्याने लगेचच हलवले गेले तर तुटू शकतात, त्यामुळे एका साईडने दोन ते तीन मिनिटं चांगले फ्राय होऊ दिले आणि त्यानंतर नूडल्स परतून घेतले आणि दुसऱ्या साईडने हे दोन मिनिटं चांगले फ्राय करून घेतले. नूडल्सला हलकासा सोनेरी कलर आल्यानंतर तेलातून काढून घेतले. तर अशाच पद्धतीने मी राहिलेले सर्व नूडल्स फ्राय करून घेतले आणि नूडल्स फ्राय होई तोपर्यंत सूपही मस्त असं तयार झालं आहे. सगळ्या घरभर सुगंध दरवळत आहे. आता हे सूप तयार झाल्यानंतर गॅस बंद केल्यानंतर सर्वात शेवटी यामध्ये अर्धी वाटी बारीक चिरलेली कांद्याची पात ॲड केली आणि आपलं हे अगदी हॉटेल रेस्टॉरंटमध्ये मिळतं अगदी तसंच चिकन मंचाव सूप बनून तयार झालं आहे. आणि या चिकन मंचाव सूप सोबत जो आपण चाव म्हणजेच फ्राईड नूडल्स बनवून घेतले ते पहा किती मस्त क्रिस्पी एकदम कुरकुरीत असे बनवून तयार झाले आहेत. तर हे चिकन मंचाव सूप आणि हे फ्राईड नूडल्स अगदी कमी वेळेत आणि रेस्टॉरंटसारखे टेस्टी बनवून तयार होतात. त्यामुळे या थंडीमध्ये हे चिकन मंचाव सूप एकदा नक्की ट्राय करून पहा. तर हे सूप बनवत असताना आपण जो चिकनचा स्टॉक वापरला आहे तो स्टॉक बनवण्यासाठी चिकनमधील जे हाडाचे पीस असतात ते वापरायचे, म्हणजे हे सूप अजून जास्त टेस्टी बनतं. आता सूप सर्व करण्यासाठी एका बाउलमध्ये काढून घेतलं आणि यावरती फ्राईड नूडल्स ॲड केले आणि आपलं एकदम परफेक्ट असं सूप तयार झालं आहे. तुम्हाला जर हे चिकन मंचाव सूप थोडं जरी आवडलं असेल तर एक लाईक करा आणि माझ्या चॅनलवर अजून नवीन असाल किंवा अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. फेसबुक पेजवर पाहत असाल तर फॉलो करून घ्या. Thank you, bye bye.